श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1984व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध अष्टमी, मंगळवार, दिनांक 30 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/12/1995, बैठक क्रमांक 191. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक 5/2/1995. पती व पत्नीने आचरण कसे ठेवावे या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, घरातील वातावरण धार्मिकच निर्माण करणे व तसे संस्कार घडवणे हे पुरुषांचे काम आहे. सध्या कलियुग चालू आहे, तो त्याचा प्रभाव दाखवल्याशिवाय राहणार नाही. काही घरांमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त समजते असे म्हणणे व तिच्याच म्हणण्याप्रमाणे वागणे व घरातील सूत्रसंचालन स्त्रियांकडेच सोपवणे ही नामर्दपणाची लक्षणे आहेत. घरातील लोकांच्या योग्य गरजा पुरवून प्रपंच व्यवस्थित चालवणे हे पुरुषांचे काम आहे. काही घरात बिलकुल धार्मिक संस्कार नसतात. अशा घरांमध्ये जर काही समस्या निर्माण झाली तर नवरा बायको दोघेही आमच्याकडे येऊन समस्या मांडतात. आम्ही त्यांना विचारतो की तुमचे कुलदेव कुलदेवी कोणते व त्याची तुम्ही सेवा करता का? त्या दोघांनाही माहिती नसते. जर घरी आई वडील जिवंत असतील तर त्यांना विचारून येतील, जर दोघेही नसतील तर नातेवाईकांना विचारून माहिती घेऊन येतील. अशी तर सध्याची वाईट स्थिती आहे. अनेक घरांमध्ये पुष्कळ धार्मिक कृत्ये चाललेली असतात. कोणी गीता पठण करतो, कोणी ज्ञानेश्वरी वाचतो, परंतु घरात संस्कार नसतात. घरातील स्त्रियांना टाकून बोलतात, त्यांची किंमत ठेवत नाहीत. मग ह्या धार्मिक पुस्तक पठणाचा उपयोग काय? संसारात स्त्रियांवर फार मोठी जबाबदारी असते. तिने घरात धार्मिक वातावरण ठेवावे व तसे संस्कार करावेत, म्हणजे पुष्कळ प्रश्न आपोआप सुटतील. पुढील प्रश्न आहे, मनुष्य जन्माचे सार्थक कसे करावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जेव्हा इतर जीवापेक्षा पात्रता वाढते तेव्हा मनुष्य देह मिळतो. तसे मनुष्य देह मिळणे फार अवघड आहे. परमेश्वर दोन गोष्टींसाठी मनुष्य देह देतो. एक, ऋण फेडण्यासाठी, दोन, कर्तव्य करण्याकरिता.
मनुष्यावर मातृऋण, पितृऋण, समाजऋण, गुरुऋण वगैरे ऋण असतात. परमेश्वरांनी कोणालाही मजा करण्याकरिता पाठवलेले नसते. जन्ममरण फेऱ्यातून मुक्त होण्याची संधी दिलेली असते. धर्म, देव, गुरु ह्या प्रित्यर्थ जी कर्तव्य असतील ती पुरी करण्यासाठी पाठवलेले असते. मूळचा जो वैदिक धर्म आहे त्याची वाढ कशी करावी ह्याचा सुद्धा विचार प्रत्येकाने करावाच. तुम्ही निसर्गाचे निरीक्षण करा. वटवृक्षाचा विस्तार कसा होतो हे पहा. वटवृक्ष जमिनीतून उगवल्यानंतर मोठा होतो. त्याच्या फांद्याला पारंब्या येतात. त्या इतक्या वाढतात की त्या थेट जमिनीत जातात. पुन्हा त्यातून वृक्ष निर्माण होतो. अशा रीतीने वटवृक्षाचा विस्तार चारही बाजूने होतो. तुम्हाला जरी मनुष्य जन्म मिळाला असला तरी गुरुचरणाची भेट दुर्लभ आहे. तुमच्या आईवडिलांची पुण्याई जास्त म्हणून तुम्हाला हे चरण मिळाले आहेत. एकदा भेट झाली की सहवासाने आपोआप कळायला लागते. मनुष्य स्वतःची कर्तव्ये कशी चुकतो ह्याचे उदाहरण देतो. परमेश्वराने मनुष्याला मदत करण्यासाठी अगोदर निसर्ग निर्माण केला, नंतर मनुष्य निर्माण केला. परंतु मनुष्य व्यवस्थित वागत नाही. दरवर्षी निसर्ग साथ देईलच असे नाही. निसर्ग आपल्यावर अवलंबून आहे. तो कधीही विचित्र वागत नाही. दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाला सुरुवात होते, परंतु या वेळेला आपल्या भागात जून व जुलै महिने गेले, ऑगस्टही संपायला आला, परंतु अजून पाहिजे तसा पाऊस पडलाच नाही. अतिवृक्ष तोड मानवाने केली, त्यामुळे निसर्गाचे संतुलन बिघडले व निसर्ग विचित्र वागला. पूर्वी चारही वर्णात नदीवर आंघोळ केल्यानंतर देवाला अर्घ्य दाखवण्याची व त्याची उपकार मारण्याची पद्धत होती. इतर वर्णांना जरी संस्कृत श्लोक उच्चारता येत नव्हते तरी ते तशी कृती करीत असत, परंतु आता तसे राहिले नाही. आता नदीवर कोणीही आंघोळीसाठी जात नाही. देवधर्म बाजूला राहतो. हल्ली धार्मिक विचारांचे लोक राहिले नाहीत. घरात धार्मिक विचार ठेवा. हल्ली कोणी साधे अर्घ्य सूर्याला देत नाहीत की देवासाठी धर्मासाठी काहीही करीत नाहीत. जर देवदर्शनाला गेले तर स्वतःसाठी अर्धा नारळ ठेवून अर्धा नारळ देवापुढे ठेवतात व त्यासोबत मागणी मात्र मोठी ठेवतात. देव प्रसन्न कसा होणार? हल्ली लोकांच्या गरजा फार वाढल्या आहेत. त्या पुऱ्या करण्याकरिता पैशाच्या मागे लागले आहेत. निवांत बसून नेमके काय करायला पाहिजे ह्याचा कोणी विचारच करीत नाही.
तुम्ही दिवसभरात देवासाठी काहीतरी करण्याचा निश्चय करा. हे केल्याशिवाय जेवणार नाही असा निश्चय करा. पेराल तसे उगवेल, आपोआप कसे उगवेल? नेहमी दुसऱ्याचे चांगले चिंतावे व दुसऱ्यांचे चांगले होऊ द्या म्हणावे, म्हणजे स्वतःचे आपोआप कल्याण होईल. आतापर्यंत जे जे श्रेष्ठ पुरुष जन्माला आले त्यांच्या चरित्राचा अभ्यास करा. जे संत व अवतारी पुरुष जन्माला आले ते स्वतःचे कार्य करीत करीत त्या दिव्य रूपाशी केव्हा एकरूप होऊ याची मागणी करीत होते. त्यांनी कधीही चिरकाल टिकण्यासाठी जीवन मागितले नाही. पृथ्वीचा गुणच आहे की जो जन्माला येतो त्याला एके दिवशी जावेच लागते. कोणीही चिरकाल टिकू शकले नाही. हा निसर्ग नियम त्यांना माहिती होताच. म्हणून ते ईश्वर सेवेत कसे राहू ह्याचा विचार करीत असत. हेच लोक पुन्हा पुन्हा जन्माला येतात, त्या नावाने किंवा त्या रूपाने येत नाहीत, निराळ्या नावाने व स्वरूपामध्ये येतात. चैतन्य महाप्रभूनंतर रामकृष्ण परमहंस, मीराबाई, ज्ञानेश्वर वगैरे निरनिराळ्या स्वरूपात व निरनिराळ्या काळात कार्यकारणास्तव येतात व देवांनी अगोदरच स्थापन केलेल्या वैदिक धर्माला उजाळा देतात. सामान्य माणसांना कार्यकारणास्तव जन्म घेता येत नाही, ते फक्त भोगण्यासाठी येतात. सामान्य माणसांना स्वतःच्या जीवनामध्ये उदय करून घेता आला पाहिजे. सामान्य माणसे जगाची निर्मिती करू शकत नाही, अस्तही करू शकत नाहीत.
काही वर्षासाठी ती जीवन जगणारी माणसं असतात.
तुम्ही धार्मिक विचाराने राहा. धर्माचा विचार मांडणाऱ्यांकडे जावे, त्यांचा सहवास घ्यावा. मी अनेक वेळा तुम्हाला शिकवले आहे, त्याप्रमाणे आचरण करा. तुम्ही जर काहीच आचरले नाही तर चूक तुमची होईल. फक्त पैशाने दारिद्र्यपणा येत नाही, परंतु मनाने दारिद्र्यपणा येतोच. काही लोक मनाने इतके क्षुद्र व विकारी असतात की बस, काही केल्या ते सुधारत नाहीत. काही लोक शिक्षण घेतात, पैसा कमवतात, परंतु धर्माकडे लक्ष देत नाहीत. असे घडण्याचे कारण म्हणजे त्याचा पूर्वीचा जन्म पशुचा होता, म्हणून ते ह्या जन्मामध्ये असे वागतात. जेथे श्रेष्ठ पुरुष असतील तेथे अवश्य दर्शनाला जावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.